मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचे सहकारी अमोल खुणे यांच्यावर सोमवारी रात्रीच्या दरम्यान अज्ञात लोकांकडून हल्ला करण्यात आला होता. यामध्ये अमोल खुणे हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर गेवराई उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आज अमोल खुणे यांची मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी रुग्णालयात जाऊन भेट घेत त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली आहे. या दरम्यान गृहमंत्र्यांचे राज्य आहे, मराठा लोकांवर दिवसाढवळ्या हल्ले होत आहेत. राज्याचे गृहमंत्री ज्या गोष्टीवर लक्ष द्यायला नको तेथे लक्ष घालतात. अमोल खुणेंवर झालेल्या हल्ल्यातील आरोपींना अटक करून गृहमंत्री अमोल खुणेंना न्याय देतील का, असा सवाल मराठा आंदोलक जरांगे पाटील यांनी उपस्थित केला आहे. गृहमंत्र्यांना विनाकारण कामात लक्ष घालायला वेळ आहे. गोरगरीब मराठा तरुणांवर दिवसा हल्ले होत असतील तर गृहमंत्री कसा काय न्याय देतात हे पाहावे लागेल, अशी प्रतिक्रिया मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी दिली आहे.
राज्य, त्यांच्या राज्यात कायदा सुव्यवस्थाच व्यवस्थित नाही राहिली तर लोकांवर दिवसा ढवळे हल्ले व्हायला लागले. गृहमंत्र्याचं बारीक लक्ष पाहिजे. ज्या गोष्टीवर लक्ष नाही पाहिजे त्याच्यावर जास्त लक्ष द्यायचं आणि ज्या गोष्टीवर लक्ष पाहिजे त्याच्यावर कमी. म्हणजे जिथं आवश्यकताच नाही त्यांच्यासाठी त्यांच्या गृहमंत्री पदाचा वापर करायचा आणि जिथं आवश्यकता आहे तिथं मात्र पावर नाही वापरायची. आता खोटे गुन्हे दाखल सुरू आहेत मराठ्यांवरती, गोरगरिबांच्या पोरावर करायचे. आता मराठ्यांच्या पोरावरती हल्ला झाला, आता SP तातडीनं दखल घेऊन त्यांना संरक्षण देऊन आरोपी पकडणार आहेत का? गृहमंत्री सुद्धा ताबडतोब आता हे आरोपी पकडून त्याला संरक्षण लावणार आहेत का? हे सुद्धा मराठ्यांसमोर प्रश्न आहे. बघूयात ना आता गृहमंत्री नेमका काय करते. विनाकारण कामात खूप वेळ आहे त्यांना वेळ द्यायला. मग आता हे गोरगरिबांच्या लेकरावर हल्ला झाला, दिवसा ढवळ्या जर असे मराठ्यांच्या लोकांवर हल्ले व्हायला लागले आणि फडणवीस साहेब गृहमंत्री असताना बघूयात आता किती न्याय देतात. बाकीकडे तर वेळ आहे त्यांना खोटे गुन्हे दाखल करायला लावायला, SPना सांगायला, पिंपळनेरच्या गाड्या धरायला लावायला, महिलांवरती गुन्हे दाखल करायला, कुठं पोराने हलक्या लावल्या, डीजे लावले तिथं गुन्हे दाखल करायला वेळ आहे. 4 महिन्यापूर्वी केलेल्या आंदोलनाचे आता गुन्हे दाखल करायला गृहमंत्र्याला वेळ आहे. आता तर दिवसा ढवळ्या हल्ला झालाय. आता बघूयात ना याला न्याय मिळतो का, याचे आरोपी ताबडतोब पकडले जातात का, SP तातडीने याच्यावर ऍक्शन बीडचे घेतात का, गृहमंत्री का SPला सांगतात की ऍक्शन घेऊ नको, मराठ्यांच्या लोकांवरती हल्ले झाले पाहिजे असं गृहमंत्र्याचं मत आहे की काय? आता उघड पडत ना, याला पण संरक्षण लावतात की नाही. आता याच्या जीवाला तर धोका आहे. बघूयात आता गृहमंत्री काय करते ती. मराठा बघतोय गृहमंत्री काय करते, अमोल खुणेंना न्याय मिळतोय की नाही मराठा समाज बघतोय.
धन्यवाद.
Loknayak news.